जे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचे सर्व जे इतिहास आहे त्या इतिहास सगळं पुढे यावा आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक म्हणजे रामोशी बेडर बेरड समाज जो आहे हा समाज म्हणजे आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आमचा पाठीमागं सुटलेला आहे. अनेक आरक्षणाचे आंदोलनं ह्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू आहे, त्यामुळं आम्ही आमचा मुद्दा पाठीमागं ठेवलेला आहे. पण आमच्या ज्या ज्या मागण्या ज्या स्वातंत्र्य काळानंतर मातीखाली गाडल्या गेल्या होत्या त्या सर्व मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. येणाऱ्या दोन मागण्या आमच्या ज्या आहेत ह्या जयंतीच्या टाइम याच्यामध्ये देवेंद्रजी त्यांच्या हाताने ती घोषणा करून ते काम सुद्धा आपलं एक 4-5 महिन्यामध्ये काम चालू होऊ शकतं असं त्या ठिकाणी आत्ताचं चित्र आहे.
आरक्षणाच्या संदर्भातली जी मागणी आहे त्याच्या संदर्भात काय तुम्ही निवेदन देणार आहात का?
याच्यामध्ये आरक्षणामध्ये आपण प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आपली आंदोलनं झाली, ज्या ज्या ठिकाणी आपल्या सभा झाल्या, आपण प्रत्येक याला आपला फर्स्ट मुद्दा आरक्षणाचाच आपला असतोय. त्याच्यामध्ये कर्नाटकामध्ये जे बेडर समाज आहे त्यांचा आमचा रोटीबिटी व्यवहार आहे आणि ते जर बेडर समाज ST आरक्षणामध्ये आहे तर आम्ही सुद्धा ते त्यांचे नातलग आहे. त्याच्यामध्ये ती जुळत आमचं सर्व काय जुळत आहे. जसं धनगड आणि धनगरांचं जो हे आहे चालू, तसंच रामोशी आणि बेडर यांचं जे चालू आहे, त्यामुळं जर धनगर समाजाचं त्या ठिकाणी झालं तर रामोशी समाजाचं सुद्धा होईल.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्यासाठी किंवा पिक्चरसाठी काय सरकारकडे निधी मागणी करणार आहेत का?
याच्यामध्ये राष्ट्रीय स्मारकाचा तर पूर्ण आराखडा तयार आहे. काही कारणास्तव एक याच्यामध्ये ती राहिलेला आहे, पण येणारा हे जे आहे त्याच्यावरती बजेट पण पडलेलं असेल आणि जागा पण फायनल झालेली असेल आणि ती स्मारक होणार आहे, ती भव्य दिव्य आणि त्याच्यामध्ये पुतळा वगैरे सगळं जे काय आहे ते सर्व होणार आहे.
प्रोग्राम आला काय 7 तारखेला सीएमचा वेळ वगैरे?
मुंबईला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, प्रत्येक माझंच नाही, प्रत्येक नेत्याचं, बहुजन समाजाच्या सर्व नेत्यांचं म्हणणं हेच आहे की मराठी समाजाला, जे गरीब मराठा आहे त्या समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळलं पाहिजे. त्या ठिकाणी नक्कीच प्रत्येक समाजामध्ये गरीब लोक आहेत आणि मिळालं पाहिजे. पण आत्ताचं जे आंदोलन आहे हे आंदोलन मला वाटत नाही, माझं वैयक्तिक मत आहे की या विषय बोलणार नव्हतो, पण आता आपण विषय छेडल्यामुळं तो विषय बोलावा असं वाटतं की हे जे आंदोलन चालू आहे ही आरक्षणाच्या करता आंदोलन मला वाटत नाही.
हे एक ब्राह्मण समाजाचा, गरीब समाजातला मुलगा आज त्या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालेला आहे. हे पचनी पडत नाही काही नेत्यांच्या आणि त्यामुळं ही आंदोलन उभं केलेलं आहे. आणि देवाभाऊ सरकार कसं डगमगन, देवाभाऊ सरकार कसं ह्या महाराष्ट्रातून जाईल आणि त्या ठिकाणी परत कसं आपली लोक बसतील याच्याकरता ही जी गडबड चालू आहे. समाजामध्ये जी आरक्षण द्यायचं होतं, मराठी समाजाला जे आरक्षण द्यायचं होतं, ही देवाभाऊंनी दिलेलं आहे, टिकवलेलं आहे. अनेक त्याच्यामध्ये ज्या मागण्या, मग आपण जसं आता आपल्या आद्यक्रांती राजे उमाजी नायकांचं महामंडळ झालं, तसंच <clears throat> त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील यांचं आर्थिक विकास महामंडळ करून 4 लाखापेक्षा ज्यादा लोक त्या ठिकाणी तरुण हे झालेत. आणि त्याच्यामध्ये हे आहे की बिझनेस लोक करू शकतात असं करून ठेवले, शिक्षणाकरता वाढ करून ठेवली, अनेक दिलेलं आहे. आणि पण त्याच्यामध्ये जी गरीब लोक आहेत त्यांच्याकरता त्याच्यात तरतूद व्हावी, पण त्याचा फायदा त्या लोकांनीच घ्यावा. आता थोडं वेगळं चाललेलं आहे. आणि हे करत असताना जर घटना दुरुस्ती अमकं तमकं हे मोठा विषय आहे, एवढ्या विषयात आपलं जाण्याचं हे नाही, पण आम्हाला असं या ठिकाणी दिसतं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं त्या ठिकाणी दिसतं की महाराष्ट्र राज्यामध्ये जे आता चालू आहे एका व्यक्तीला टार्गेट करण्याकरता चालू आहे. पण मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की महाराष्ट्रातला मुख्यमंत्री हा जरी ब्राह्मण समाजाचा असेल तर तो सर्वांचा देवाभाऊ आहे, 18 पगड जातींचा देवाभाऊ आहे, बहुजन समाजाचा देवाभाऊ आहे. त्याच्या पाठीमागं ठामपणे बहुजन समाज उभा आहे आणि ठामपणे जी जी वेळ त्याच्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणी रामोशी बेडर बेरड समाज आहेच, पण बहुजन समाज ठामपणे त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभा आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
असं नाही म्हणता येणार सर, मागच्या वेळेस शिंदे शिंदे होते तरी.
देवाभाऊला आज देवाभाऊला त्या ठिकाणी टार्गेट करण्यात येत आहे, त्यांना शिव्या देण्यात येत आहे. आंदोलन आंदोलनाच्या पद्धतीने त्या ठिकाणी झालं पाहिजे. आज एवढा मोठा नेता त्या ठिकाणी जरांगे पाटील आज या ठिकाणी करोडो लोक त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. ती म्हणजे साधा सुद्धा माणूस नाही, खूप मोठा ताकदीचा माणूस आहे. त्या व्यक्तीकरता म्हणजे एका व्यक्तीला टार्गेट करणं आणि त्या शिव्या गाळ्या देणं किंवा त्याला आज ठीक आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण शिवी देणं किंवा आईवर शिवी देणं किंवा अनेक काही गोष्टी बोलणं ती चुकीचं आहे. त्यामध्ये आम्हाला थोडं वाईट एका गोष्टीचं वाटतं की एका व्यक्तीला टार्गेट करू नये. पाठीमागच्या याच्यामध्ये शिंदे सरकार ज्यावेळेस होतं, शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते मागण्या बऱ्यापैकी मांडल्या होत्या आणि त्या बऱ्यापैकी हे झालं. त्याच्यानंतर आता ते एक संशोधनाचा भाग आहे की नेमकं पुढं काय झालं एवढं आता आम्ही त्या याच्यामध्ये मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही घुसायला त्याच्यात, पण ते जेवढं मला वाटतं ते मी आपल्याला सांगितलं.
हा दुसरा.